ब्राह्मण समाज बांधवांच्या उपोषणाचा गांधी चमन येथे आजचा चौथा दिवस. जिल्हाभरातून व परिसरातून ब्राह्मण समाज बांधवांचा उपोषणाला पाठिंबा. आज दिनांक अठरा ऑगस्ट वार रविवारी रोजी दुपारी एक वाजता जालना शहरातील गांधी चमन येथे ब्राह्मण समाज बांधवांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. मागील चार दिवसापासून या आमरण उपोषणाला ब्राह्मण समाजाचे नेते दीपक रणवरे यांनी सकल समाज बांधवांसोबत येऊन या आमरण उपोषण सुरू केलं आहे व मागणी केली आहे की परशुराम विकास महामंडळ स्थापन करावं. या मागणीसाठी त्यांनी आज या ठिकाणी अठ्ठावीस नोव्हेंबरला सुद्धा आमरण उपोषण केलं होतं. या उपोषणाच्या समय लेखी आश्वासन देत जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी त्यांना उपोषण सोडायला लावले होते. मात्र तेव्हापासून कुठलाही पवित्रा ब्राह्मण समाजाकडे मागणीकडे देत मागण्या पूर्ण केलेल्या नाही. तर चौदा डिसेंबरला हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळ डिक्लेअर केलं, मात्र आजपर्यंत अंमलात आणल्या गेलं नाही. त्यामुळे हे आमरण उपोषण करण्याची वेळ समाज बांधवावर आली आहे. तसेच यावेळी बोलताना दीपक रणवरे म्हणाले की ब्राह्मण समाजाकडे सगळ्याच पक्षाचे नेते का पाठ फिरवतात हेच आम्हाला कळायला तयार नाही. कारण जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे जालना येथे आले, मात्र ते आमच्या उपोषण स्थळाकडे आले नाही, ही शोकांतिका आहे. त्यावरून दिसून येतं की हे सरकार जाणून बुजून ब्राह्मण समाजाला कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधा देण्याच्या मार्गावर नसल्याची टीका सुद्धा यावेळी त्यांनी सरकारवर केली आहे. यावेळी ब्राह्मण समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज या उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी आज प्रकृती जरा माझं कालपासून डोकं दुखतंय आणि जरा बोलायलाही थोडा त्रास होतोय. अठ्ठावीस नोव्हेंबरला मी याच ठिकाणी उपोषण केलं होतं. या उपोषणामध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अतुलजी सावे साहेब या ठिकाणी भेट देऊन त्यांनी एक लेखी आश्वासन दिलं होतं आणि चौदा डिसेंबरला हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी बैठक घेऊन परशुराम आर्थिक विकास महामंडळ डिक्लेअर केलं, पण आजपर्यंत त्याच्यावर कुठलीही कार्यवाही झाली नाही. त्यानंतर आम्ही वेळोवेळी शासनाकडे संपर्क साधला व परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा विषय मांडला, पण आजपर्यंत काही झालेलं नाही आहे. काल खरं म्हणजे ब्राह्मण समाजाकडं सर्वच नेते का पाठ फिरवता हे गोष्ट कळत नाही. काल पालकमंत्री या ठिकाणी आले, माझं आणि त्यांचं फोनवरून बोलणं झालं, पण ते पालकमंत्री असतानाही या ठिकाणी येऊन गेले नाही, म्हणून सर्व समाजामध्ये नाराजी आहे. आज पालकमंत्री इथे येतात आणि कुणाशी पण या ठिकाणी भेट न देता ते निघून जातात. ब्राह्मण समाजाचं काय म्हणणं हे न ऐकता.
आमच्या प्रामुख्यानं मागण्या आहेत की परशुराम आर्थिक विकास महामंडळ आमचं झालं पाहिजे. त्याचबरोबर मुलामुलींना उच्च शिक्षणाचा जो विषय आहे तो पूर्ण केला पाहिजे. ते उच्च शिक्षण मोफत झालं पाहिजे. मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत केलं आहे. वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एकमध्ये करा याचे अध्यादेश सरकारनं काढले, त्याबद्दल मी सरकारचे आभार मानतो. परंतु जाणून बुजून सरकार हे ब्राह्मण समाजाला कुठल्याही प्रकारचं काहीही देण्याच्या मानसिकतेत नाही आहे असंच या वातावरणावरून दिसतंय. कारण शासनानं जो शब्द दिलेला आहे तो शब्द पूर्ण करावा. त्यांनी जर ब्राह्मण समाजाला धोका दिला तर आम्ही यावेळेस शासनाला धक्का देऊ हे मात्र नक्की आहे. या उपोषणाला समर्थनासाठी पुसद, यवतमाळ, इचलकरंजी, परतूर, जालना, मंठा, चारठाणा, अंबेजोगाई, संभाजीनगर, अनेक न नागपूर अनेक भागातून या ठिकाणी आमचे समाजबंधू भेटीसाठी येत आहेत. तसेच आपापल्या गावामध्ये निवेदन आणि एकदिवसीय लाक्षणिक उपोषण हे सर्व समाजबंधू आमचे करत आहे. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की हा जो विषय फार काही आपल्या परीनं मोठा नाही आहे, परंतु आपण जर थोडी सकारात्मकता दाखवली तर आमचा विषय पूर्ण होईल आणि ब्राह्मण समाज जे आपल्यावर नाराज आहे त्या नाराजीतून बाहेर निघेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
काय नाव?
मी दीपक रणनवरे.